अकोल्याच्या म्हैसपूर परिसरात सकाळी गोमांस वाहतूक करत असलेले दोघे कसाई गोरक्षक दलाच्या सतर्कतेमुळे पकडले गेले. खदान पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सुरू आहे. काल सकाळी 7 वाजता अकोला शहरालगत असलेल्या म्हैसपूर परिसरात एक मोठी कारवाई पार पडली. बार्शीटाकळी येथील दोन कसाई गोमांस वाहतूक करत असल्याची माहिती गोरक्षक दलाला मिळाल्यानंतर त्यांनी पोलिसांच्या मदतीने ही कारवाई केली. तात्काळ कारवाई करत गोरक्षक दलाच्या सदस्यांनी संबंधित वाहन थांबवून तपासणी केली. या तपासणीत गोमांस वाहतूक केल्याचे स्पष्ट झाले. लगेच खदान पोलीस ठाण्यात दोन्ही आरोपींविरोधात योग्य कायदेशीर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून धार्मिक भावना दुखावल्या गेल्याची प्रतिक्रिया स्थानिक नागरिकांकडून व्यक्त करण्यात येत आहे. गोरक्षक दलाने पोलिसांशी समन्वय साधून केलेली ही कारवाई सामाजिक स्तरावर चर्चेचा विषय बनली आहे. खदान पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत असून संबंधित मांसांची तपासणी करून ते गोमांसच आहे की नाही याची प्रयोगशाळेमार्फत खात्री केली जाणार आहे. पोलिसांनी या प्रकरणी पुढील कडक कारवाईचे संकेत दिले आहेत.